आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. चांदोली येथील वारणा नदीत बुडालेल्या युवकाचा मृतदेह सापडला. चांदोली येथे पर्यटनासाठी आलेला युवक वारणा नदीत बुडून बेपत्ता झाल्याची घटना काल मंगळवारी दुपारी घडली होती. पलूस तालुक्यातील अंकलखोप येथील आशुतोष अशोक चौगुले हा आपल्या मित्रांसोबत चांदोली धरण येथे पर्यटनासाठी आला होता. मंगळवारी दुपारी आशुतोष वारणा नदी पात्रात पोहण्यासाठी उतरला, मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने तो बुडू लागला. मित्रांनी व जवळ असलेल्या इतर लोकांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने तो बुडून बेपत्ता झाला. घटनास्थळी कोकरूड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयवंत जाधव यांनी भेट दिली. रात्री उशिरापर्यंत त्याचा शोध सुरू होता, मात्र तो आढळून आला नाही. बुधवारी सकाळी सांगली येथील रेस्क्यू फोर्स टीमचे कमांडर कैलास वडर, महेश गव्हाणे, स्वप्नील धुमाळ व इतर सदस्यांनी स्पीड बोट व इतर साधनांच्या मदतीने शोध कार्य सुरू केले. दिवसभर शोधकार्य सुरू होते. सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास उखळू पुलानजीक आशुतोष चौगुले याचा मृतदेह आढळून आला. यावेळी कोकरूड पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. त्यानंतर शवविच्छेदन करण्यासाठी मृतदेह कोकरूड येथे पाठवण्यात आला. सदर घटनेची आकस्मिक मृत्यूची नोंद कोकरूड पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. बालपणीच वडिलांचे छत्र हरवलेल्या आशुतोषची मोठी बहीण सुद्धा मागील वर्षी मयत झाली. या घटनेला एक वर्ष होते न होते तोपर्यंत काल एकुलत्या एका मुलावर काळाने घाला घातला. आशुतोषचे अजून लग्नही झाले नव्हते, त्यामुळे आता घरी आई एकटीच राहिली आहे. वडिलांच्या पश्चात आईने कष्टाने मुलं वाढवली, पण त्यांच्या अनपेक्षित जाण्याने घर पोरके झाले आहे. त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.